खरं तर बरेच जण म्हटले होते की मराठे मुंबईमध्ये घुसणार नाहीत, मराठ्यांना घु मुंबईमध्ये घुसू दिलं जाणार नाही, पण अखेर मराठे मुंबईमध्ये घुसलेच. मराठ्यांचा हा गनिमी कावा यशस्वी झालाच. आता मात्र पुढे काय, हा मोठा प्रश्नच. नमस्कार, आपण पाहता आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक स्वागत. तारीख होती सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या तारखेची चर्चा गेल्या पाच सहा महिन्यापासून, कैक महिन्यापासून महाराष्ट्रभर चर्चेत होती. कारण आधीच ठरलेलं होतं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मुंबईमध्ये जायचं आणि नुसतं जायचंच नाही तर करोडोंच्या संख्येनं जायचं आणि मुंबईमध्ये आरक्षण घेऊनच माघारी यायचं. आता त्याच भूमिकासाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदानावरती एकोणतीस ऑगस्टला उपोषणासाठी बसलेत. पण बरेच जण असं म्हटले होते की पाटलांची हवा संपली आहे आणि त्याचं उत्तर खरं तर कालच्या जे करोडोंच्या संख्येनं मराठा समाज परत लाट उसळली मुंबईमध्ये, त्याच लाटेनं उत्तर दिलं की पाटलांची हवा संपली की पाटलांचा दरारा अजून कायम आहे. खरं तर करोडोंच्या संख्येनं दिलेलं हे उत्तर होतं. आणि आता मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता पाटील मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आरक्षणासाठी बसलेले आहेत, पण आरक्षण आता कधी भेटणार हा मोठा प्रश्नच आहे. पण मराठ्यांचंही मात्र ठरलंच, जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत माघार नाही. आणि खरं तर पाहिलं तर मराठे हे अगदी काल असं पाहण्यात आलं किंवा चॅनलच्या माध्यमातून, बऱ्याच चॅनलच्या माध्यमातून पाहिलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की जिथं आझाद मैदानावरती किंवा त्या उपोषणाच्या आसपासचे जे हॉटेल्स आहेत ते सरकारनं बंद केले, त्या मैदानावरच्या लाईटसुद्धा बंद केलेल्या आहेत, शौचालयाचे कुलूपसुद्धा लावलेले आहेत, असं सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला आलं.
पण हे सगळं जरी असलं तरी पाहिलं तर मराठ्यांचंही मात्र ठरलं. हॉटेल जरी बंद असले तर सोबत आणलेली चटणी भाकर खाणार, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. जिथं जागा भेटेल तिथं आराम करायचा, जिथं जागा भेटेल तिथं राहायचं, पण आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही आणि ओबीसीमधून आरक्षण घेऊन गुलाल उधळल्याशिवाय माघार नाही, हे मात्र आता पुढे मराठ्यांचं ठरलंय. आता सरकार यावरती काय निर्णय घेतंय हेही पाहणं महत्त्वाचं असेल. यावरती तुम्हाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.